हॅलो गाईज, हे साकोली साकोर्लीचं मंदिर आहे. हा जंगल. आम्ही इकडे चाललो आहोत आता फिरायला नदीकडे. हे बघा किती सुंदर दृश्य आहे. ह्या माझ्या मैत्रिणी समोर समोर निघल्या आहे. हे बघा किती सुंदर दृश्य आहे. बघा नद,
ए जाशील तू नदीत नाही.
बघा नद. इथे पाणी नाही आहे आता, आटलं आहे.
ए असं थांब, आलं का? हा तुझं हे घे, पायऱ्या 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 का पायऱ्या दाखव.
हे बघा, ह्या बघा पायऱ्या आहे इथे.
हं, चला आता आम्ही जातो.
इथून असं वर जायचं आहे.
हो. मग नदी पडते.
इथे मंदिर आहे.
ह्या बघा कशा धावते माझ्या मैत्रिणी, एक समोर दोन मागे मागे.
टुनटुन टुनटुन.
इकडे कुठं हो हे मंदिर? हे मंदिर काय शंकरा शंकराचं दुरूनच नमस्कार करा, काही नका.
हे बघा इथे टेकडी आहे, टेकडीवर एक शंकरजीचं मंदिर आहे.
नमस्कार दुरून केला तर काही फरक पडत आहे का?
तुम्ही म्हणता नाही जवळून का दुरून जवळून.
जाऊ नका म्हणून. शनी महाराज आहे. ए इथं उभं राहून आ- आपला व्हिडिओ घे. हे आलं खूप जमती इथं.
अबा इथे नदी आहे म्हणे का? कुठं आहे नदी?
ए,
नदी होय.
आहे ना हो नदी, नदीचा रस्ता.
इकडे भरपूर आहे ना, इथे पाहायला नाही भाई. इकडे
हे बघा इकडे किती सुंदर जंगल आहे, किती सुंदर दृश्य आहे इकडे. बघा बघा ह्या कशा इथे उभ्या राहिल्या, व्हिडिओत आल्या पाहिजे म्हणून कशा बघा
हे बघा ग. <laughs> लाथा मारतच राहतो.
बघा फोटो काढण्यासाठी म्हणून कशा करत आहे बघा.
चला आता नदीचा रस्ता मोठा मोठा काय नदीचा.
अशा कार्टून माझ्या मैत्रिणी आहे या. चला आता नदीकडे निघू.
नाही हो, त्या मोठ्या मोठ्या विटा.